नमस्कार, मी अंकिता तुषार साठे चव्हाण. तर सगळ्यात आधी Ankita And baby या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे. तर काही दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलवरती म्हणजेच Ankita And baby या यूट्यूब चॅनलवरती प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ शेअर करत आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच त्या रिलेटेडच आजचा हा व्हिडिओसुद्धा असणार आहे. तर तो कोणता आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आहे की सिझेरियन डिलीव्हरी झालेल्या महिलांसाठी खास टिप्स. तर त्या कोणत्या टिप्स आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली टीप आहे की किमान 5 आठवडे वजनदार वस्तू उचलणं टाळावं. त्या दिवसांमध्ये सतत वजन उचललं तर त्याचा दबाव सी सेक्शन केलेल्या टाक्यांवरती दबाव पडू शकतो. तसेच दुसरं आहे की त्या टाक्यांभोवती सूज येण्याचा धोका असतो, त्यामुळे या दिवसांमध्ये जास्त आराम केला पाहिजे. जर तुम्ही विश्रांती घेत नसाल तर पुढे कंबरदुखी किंवा अनवॉन्टेड ब्लीडिंग असे प्रॉब्लेम येऊ शकतात. तसेच सी सेक्शन झाल्यानंतर महिलांनी आहाराकडे लक्ष देण्याची गरज असते आणि या दिवसात कॉन्स्टिपेशन आणि गॅसेसचा प्रभाव वाढतो, त्यामुळे जेवणानंतर पचायला हलकं आणि यापुढे कोणती दुसरी टिप्स आहे हे सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. पचायला हलकं असलेल्या पदार्थांचा समावेश करा. सी सेक्शन झाल्यानंतर शक्यतो तळलेले पदार्थ खाण्याचा मोह टाळा, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. तसेच सी सेक्शन झाल्यावर म्हणजेच पोटावर गर्भाशयाच्या वर जोर पडेल अशा गोष्टी करू नका. त्यामुळेच जास्त चढउतार असलेल्या रस्त्यावरती चालू किंवा सतत जिन्याची चढउतार न करण्याचा सल्ला डॉक्टर देत असतात. सी सेक्शनच्या वेळी घातलेल्या टाक्यांची काळजी कशी घेतली पाहिजे? ते टाके ओले राहिले तर त्यामध्ये इन्फेक्शन होण्याचा धोका का असतो? त्यामुळे दरवेळी <coughs> C-section करताना ज्या ठिकाणी टाके आहेत त्या ठिकाणी <coughs> स्वच्छ करून व पूर्ण जागा ती कोरडी करून त्याचे व्यवस्थित ड्रेसिंग करा. तुम्ही पाहिले असेल किंवा की जखम झालेल्या ठिकाणी किंवा आसपासच्या जागी बर्फाचा शेक देण्याचा सल्ला डॉक्टर देत असतात. तर अजून कोणकोणत्या टिप्स आहेत पुढच्या किंवा कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा आता आपण पाहणार आहोत. तो यासाठी असतो की ज्या ठिकाणी जखम झालेली असते त्या ठिकाणी जी सूज येते ती सूज कमी करण्यासाठी बर्फाचा शेक दिला जातो. तसेच अनेक जण गरम पाण्याने सुद्धा शेक देतात, त्यामुळे देखील बऱ्यापैकी फरक दिसून येतो. आणि उठताना किंवा बसताना त्या टाक्यांवरती जोर पडणार नाही किंवा त्याचा दबाव आपल्या टाक्यांवरती पडणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तसेच कोणत्याही कॉस्मेटिकचा वापर करू नका, त्यामध्ये केमिकल असतात, तर त्या जागी खाज आणि इन्फेक्शन निर्माण करू शकतात. तसेच डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही कॉस्मेटिक वापरू नका. तसेच त्या ठिकाणी किंवा तसेच त्या काळात खूप चोळणे व शेक घेणे टाळा, जेणेकरून त्या ठिकाणी असह्य वेदना होत असतील तर इन्फेक्शन होईल. त्यामुळे <coughs> त्या ठिकाणी जास्त खाज येत असेल तर ते सुद्धा टाळायला हवं. आणि यापुढे डॉक्टरांचा सल्लासुद्धा घ्यायला हवे, जेणेकरून डॉक्टर त्याचा आपल्याला योग्य तो औषधोपचार करण्यास सांगतील. आणि अजून काही टिप्स आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तसेच डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्या व न चुकता घ्या. तसेच सिझेरियन डिलिव्हरीनंतर तब्येत पुन्हा पूर्ववत होण्यासाठी बराच काळ जातो, त्यामुळे आपण आपली काळजी कशी घ्यायची हे आपण आपल्यावरच अवलंबून असते. त्यामुळे आपण आपली काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे आणि आहारसुद्धा वेळेवर घेतला पाहिजे. तसेच गोळ्या औषधेसुद्धा वेळेवर न चुकता घेतली पाहिजे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय, धन्यवाद.